नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली मधील सोनारपाडा या ठिकाणी बैलांच्या झुंजीमुळे नागरिकांचा हल्ला कल्लोळ झाल्याने उडाला एकच गोंधळ. डोंबिवली येथील मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या सोनारपाडा या ठिकाणी सकाळी 7 ते 8च्या सुमारास काही अतिउत्साही मंडळींकडून बैलांची झुंज लावण्यात आली होती. ही झुंज चालू असताना दोन्ही बैल सैरभैर झाल्याने मोठी धांदल उडाली. लोक जमेल तिकडे वेडे वाकडे जमेल त्या दिशेने कुठेही जीव मुठीत घेऊन पळत होती. कोणालाच काही कळत नव्हते. ते एकमेकांना ढकलत पडत जीव मुठीत घेऊन पळत होते. याचा आनंदही घेत होते. त्यांना त्यामुळे आपला जीव धोक्यात येऊ शकतो याचेही भान नव्हते. शासनाने यावर बंदी घातली असून सुद्धा कोणतीही जबाबदारी न घेता नियमांची पायमल्ली करत लोकांच्या जीवाशी व बैलांवरती क्रूरतेची वागणूक देण्यात आली. या घटनेला जबाबदार असणारे रोशन दळवी, गणेश साळवे व बारक्या यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याबरोबर आणखीन काही त्यांचे साथीदार सोबत आहेत का याचा शोध देखील पोलीस घेत आहेत व पुढील तपास सुरू आहे. लोकांच्या आणि मुक्या प्राण्यांचे होणारे हाल, त्यांच्या जीवाशी होणारा खेळ यावर कडक निर्बंध लादून पुन्हा अशा घटना घडू नये यासाठी शासनाने आणखी कडक पावले उचलावी. या घटनेला जबाबदार असणाऱ्या माणसांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे. या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी क्रूरतेची वागणूक दिलेली आहे. तसेच जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.